म्हातारं जिथं जिथं फिरतंय तिथं तिथं चांग भलं होतंय या संदर्भातले वाक्य आपण अनेक ऐकले निवडणुकांच्या काळामध्ये प्रचार मोहिमा चालू असताना. आणि ह्या वाक्याने कुठेतरी असं रान पेटवलं होतं की sharad pawar पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीनं कमबॅक करतील आणि सगळ्यांचा सुपडा साफ करतील अशाही चर्चा व्हायला लागल्या होत्या. अर्थात sharad pawar यांच्याच पक्षाचा सुपडा साफ झाल्यानंतरची समीकरणं काय असणार आहे याच्याबद्दल कोणीही विचार केला नव्हता, पण वास्तवात तसं झालं. पण याच्यानंतर sharad pawar नेमकं काय करणार हा प्रश्न सगळ्यांसमोरच होता. अर्थात त्यांनी मीडियासमोर यायला निकाल लागल्यानंतर थोडासा उशीर घेतला, उशीर लावला. त्याच्यानंतर त्यांनी पुढे येऊन सांगितलं की मी थांबणार नाही, आणखी संघटन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रभर फिरेल. या संदर्भातलं वाक्य केल्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात झाली असली तरीही संघटन कौशल्य किंवा संघटनात्मक कार्य करण्यासाठी खरोखरच sharad pawar यांची ताकद पुरेशी पडणार आहे का या संदर्भातही अनेक शंका व्यक्त केल्या जायला लागल्या. अर्थातच आता जे काही डाव टाकले जात आहेत महाविकास आघाडीच्या वतीनं म्हणा किंवा sharad पवारांच्या वतीनं म्हणा, ते खरोखरच प्रभावी ठरणार आहेत का? आणि कुठे ना कुठे जो काही एक ई व्ही एमचा डाव टाकला होता तो तितका प्रभावी ठरला नाही असं दिसत असलं तरीही एक दुसरा डाव मात्र sharad पवारांनी राखून ठेवला होता आणि तोच डाव आता ते टाकतायत, तो म्हणजे markadwadiत प्रवेश करून तिथं भेट देऊन तिथल्या लोकांशी चर्चा करून नेमकं ते काय साध्य करतील, नेमका परिणाम काय होईल आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा काय इम्पॅक्ट पडेल, या सगळ्या विषयांसंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता जेव्हा sharad पवारांचा विषय निघतो तेव्हा sharad pawar हे महाराष्ट्रातले चाणक्य आहेत असं समजलं जातं. अर्थात आता गेल्या अनेक दिवसांपासूनची बदललेली समीकरणं जर आपण पाहिली तर त्यामध्ये नवीन चाणक्य महाराष्ट्राच्या रा-, राजकारणात मिळालेत का असा प्रश्न निर्माण व्हायला लागला आणि sharad pawar ही कुठेतरी मागे पडलेत का असाही विचार व्हायला लागला, अशाही चर्चा पुढे यायला लागल्या. पण sharad pawar यांनी अखेर ते गाव गाठायचा निर्णय घेतला ज्या गावानं अख्ख्या महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला आपल्याकडं लक्ष केंद्रित करायला भाग पाडलं. आता खरं म्हणजे जेव्हा आपण या markadwadiचा विचार करतो, म्हणजे मतदान प्रक्रिया झाल्यानंतर जो काही निकाल लागला, अर्थात हे गाव ज्या मतांकडे किंवा ज्या उमेदवाराकडे झुकलेलं होतं तो उमेदवार निवडून आला असला, अर्थात आपण जानकर यांची गोष्ट करतोय, ते निवडून आले असले तरीही जी काही संख्या इथून येणं अपेक्षित होती, जे काही मत इथून अपेक्षित होतं ते मत इथून मतपेटीत पाहायला मिळालं नाही. त्यामुळे कुठे ना कुठे जे स्थानिक गावकरी आहेत, गा-, गावातले जे काही नागरिक आहेत त्यांच्या मनात अनेक प्रश्न उपस्थित झाले. आमच्या गावातून इतक्या प्रमा-, इतक्या कमी प्रमाणात जानकरांना मत जाऊ शकत नाही किंवा वेगळ्या पद्धतीचं समीकरण इथं घडलेलं दिसतंय अशा शंका त्यांच्या मनात यायला लागल्या. आणि अर्थातच मतपेटीत आलेली मतं आणि गावातली संख्या, गावातला मूड, गावातलं वातावरण पाहता हे कुठेही मॅच होत नव्हतं. म्हणून आता गावकऱ्यांच्या मनात हीच निर्माण झालेली निराशा पुन्हा एकदा कशी पुढं आणायची किंवा आपल्या मनाला शांती मिळावी की खरोखरच आपल्या गावातून इतकेच मतं गेली होती का, की ई व्ही एममध्ये काहीतरी गडबड आहे याची आपल्याला खात्री पटावी म्हणून गावकऱ्यांनी एक निर्णय घेतला. गावकऱ्यांनी निर्णय असा घेतला की गावातल्या गावात बॅलेट पेपरवर पुन्हा निवडणूक घ्यायची आणि पुन्हा फेर तपासणी मतांची करायची. त्यामध्ये जर मोठा फरक असेल तर मात्र चिंतेची गोष्ट आहे. अशा या सगळ्या संदर्भात तिथं एकंदरीत मोहीम आपल्याला पाहायला मिळाली. मतदानाच्या दिवशी अर्थात प्रशासनानं सगळी परवानगी नाकारली, दबाव तंत्राचा वापर करण्यात आला आणि त्याच्यानंतर अर्थातच हे सगळं समीकरण होतं तिथंच थांबलं. म्हणजे दबाव तंत्राचा जो काही वापर करण्यात आला या संदर्भात विरोधकांनी मोठी जोड उठवली होती की हा दबाव तंत्राचा एक भाग आहे, प्रशासनाचं हे एक वेगळंच पाऊल आहे. अशा संदर्भातलंही महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भूमिका मांडल्या असल्या तरी आता इथून वेगळंच गणित पुढे येत आहे. ते म्हणजे sharad pawar आता या गावात भेटायला जाणार आहेत. अर्थात sharad pawar एखाद्या गावात भेटायला जातील आणि तिथल्या नागरिकांशी जर चर्चा करतील, विशेष म्हणजे अशा नागरिकांशी ज्यांनी एक वेगळं जन आंदोलन उभं करायला सुरुवात केली, तर निश्चित स्वरूपात याचा जो इम्पॅक्ट आहे महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारसंघात देखील पोहोचू शकतो. सोबतच आता महाविकास आघाडीचे म्हणा किंवा sharad pawar गटाचे जे काही उमेदवार आहेत ते असंही म्हणताय की जर याच्यामध्ये खात्रीशीर काही बाबी समोर आल्या नाहीत, समाधान झालं नाही तर एक उठाव नव्यानं सुरू करण्यात येईल आणि त्याचं नेतृत्व राहुल गांधी करतील अशी चर्चा आता सुरू व्हायला लागली. म्हणजे जर sharad pawar, Rahul Gandhi या गावापासून एक वेगळी व्यूहरचना सुरू करणार असतील, एक वेगळं नियोजन सुरू करणार असेल तर निश्चित स्वरूपात या गावामुळे महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणात अर्थात ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशीही एक वेगळा इम्पॅक्ट पडला, वेगळं समीकरण, वेगळं गणित महाराष्ट्राच्या जनतेनं अनुभवलं. कुठेतरी गडबड आहे म्हणूनच सरकार या सगळ्याला परवानगी देत नाही अशीही शंका अनेकांच्या मनात आल्याचं बोललं जात आहे. आता खरोखरच जेव्हा sharad pawar आणि राहुल गांधी सारखे नेते या गावातून पुन्हा एकदा मोर्चेबांधणी सुरू करतील, निश्चितच याचा फटका महायुतीला बसेल. जर हे समीकरण आणि जन आंदोलन जरा जास्त जुळून आलं किंवा लोकांचा, महाराष्ट्रातील इतर जनतेचाही जर याला पाठिंबा मिळाला तर समीकरण विपरीत दिशेला म्हणता येईल किंवा मग ज्याचा विचार केला नव्हता त्या दिशेला जाऊ शकतं असंही बोललं जात आहे. आता खरोखरच sharad पवारांनी टाकलेला हा नवीन डाव, संघटन बांधणीसाठी केलेला हा नवीन प्रयोग, जे प्रयोग त्यांनी अगोदर अर्थातच केलेले आहे, पण आता या वयात त्यांनी असे प्रयोग करणं याबद्दल थोडीशी अनेकांच्या मनात संशयकता आहे. पण असे प्रयोग जर त्यांनी आता या वयात केले, या परिस्थितीत केले तर निश्चित स्वरूपात sharad pawar यांचं कार्ड पुन्हा एकदा चालेल आणि वस्ताद पुन्हा एकदा आपला डाव यशस्वी करून दाखवतील अशी चर्चा सुरू व्हायला लागली. आता खरोखरच हा डाव यशस्वी होतो का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.